नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे या आपल्या दहावी विज्ञान भाग दोन धडा दोन सजीवांतील वर्गीकरण भाग एक या प्रश्नोत्तर सिरीजच्या खास व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण या धड्यातील सर्व महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांच्या सोप्या व परीक्षाभिमुख उत्तरांवर चर्चा करणार आहोत. या सत्रामुळे तुमच्या परीक्षेच्या तयारीला नक्कीच गती मिळणार आहे. तर मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमच्या तयारीला मजबूत करा. चला तर वेळ न घालवता हा अति महत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, अन्नातील पोषक तत्वे शरीरासाठी कशी उपयुक्त ठरतात? पहा, अन्नातील पोषक तत्वे शरीराच्या वाढीसाठी, ऊर्जा निर्मितीसाठी आणि शरीरातील विविध जैविक प्रक्रियांसाठी महत्त्वपूर्ण असतात. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, ऊर्जा निर्मिती आणि शरीर वाढीसाठी. आगे बढ़ेंगे. संतुलित आहाराचे शरीरासाठी काय महत्त्व आहे? संतुलित आहारामध्ये शरीराला आवश्यक असणारी सर्व पोषक द्रव्ये योग्य प्रमाणात असतात, ज्यामुळे शरीर निरोगी राहते आणि कार्यक्षमतेने काम करू शकते. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, आवश्यक पोषक तत्वे पुरवून शरीर निरोगी ठेवण्यासाठी. ओके, आगे बढ़ेंगे. स्नायू शरीरात कोणती कार्ये पार पाडतात? पहा, स्नायू शरीराला आकार देतात, हालचालींमध्ये मदत कर मदत करतात, तसेच विविध अवयवांच्या कार्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, शरीराला आकार देतात आणि हालचालींमध्ये मदत करतात. पुढे पाहूया, पाचक रसाचे पचन संस्थेमध्ये काय महत्त्व आहे? पाचक रस अन्नाचे पचन करून त्याला शरीरासाठी उपयुक्त असणाऱ्या सूक्ष्म घटकांमध्ये परावर्तित करतो परिवर्तित करतो, जे शरीराद्वारे सहज शोषले जातात. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, अन्नाचे लहान घटकांमध्ये विघटन करण्यासाठी. पुढे पाहूया, मानवी शरीरात तयार होणारे टाकाऊ पदार्थ शरीराबाहेर टाकण्यासाठी कोणती संस्था कार्यरत असते? पहा, उत्सर्जन संस्था शरीरातील टाकाऊ पदार्थ जसे की नायट्रोजनयुक्त घटक, कार्बन डायऑक्साईड आणि इतर विषारी पदार्थ शरीराबाहेर टाकण्याचे कार्य करते. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, उत्सर्जन संस्था. समोरचा प्रश्न, ऊर्जा निर्मिती प्रक्रियेत रक्ताभिसरण संस्था कशी कार्य करते? पहा, रक्ताभिसरण संस्था ऑक्सिजन आणि पोषक तत्वे पेशीपर्यंत पोहोचवते, ज्यामुळे ऊर्जा निर्मितीची प्रक्रिया सुरळीत चालू राहते. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, ऑक्सिजन आणि पोषक तत्वे पेशींना पोहोचवते. ओके, पुढे पाहूया. पहा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जो प्रश्न घेतलेले आपण तो मी एकही प्रश्न माझ्या मनाचा घेतलेला नाही. ओके, सजीवांतील वर्गीकरण भाग एक हा जो चॅप्टर आहे, हा धडा आहे, हा जो पाठ आहे, या धड्यामधील जो महत्वाचे भाग आहे तो मी पूर्ण एक्स्ट्रॅक्ट केलाय. म्हणजे हा धडा पूर्ण रीड करून जो पण महत्वाचे भाग मला वाटलेले त्या भागावर आपण पूर्णपणे हे प्रश्न कव्हर केलेले आहेत. त्यामुळे परीक्षेमध्ये हा व्हिडिओ पाहून तुम्हाला यश नक्कीच मिळवता येणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाइज करा आणि जास्तीत जास्त वेळा पहा. ओके, पुढे पाहूया. मानवी शरीरातील कार्य कोणत्या प्रकारे नियंत्रित केले जाते? पहा, मज्जा संस्थेमध्ये काय असतं? मेंदू आणि मज्जारज्जू असतो. आणि अंतर्स्रावी संस्थेमध्ये काय असतं तर संप्रेरकाच्या स्रावाद्वारे. ओके, पहा, मानवी शरीरातील कार्य मज्जा संस्था आणि अंतःस्रावी संस्था नियंत्रित करत असतात, हे लक्षात ठेवा. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, मज्जा संस्था आणि अंतःस्रावी संस्था यांच्या मदतीने नियंत्रित केले जाते. पुढे पाहूया. कोणते अन्न घटक शरीराला सर्वाधिक ऊर्जा पुरवतात? शरीराला सर्वाधिक ऊर्जा स्निग्ध पदार्थ पुरवतात. ओके, म्हणजेच चरबी. हे एक ग्रॅमला नऊ के सी एल ऊर्जा देतात, जे कर्बोदकांपेक्षा अधिक असते. ओके, म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, स्निग्ध पदार्थ. पुढे पाहूया. पेशी विभाजनाचे मुख्य कार्य काय असते? पेशी विभाजन. पहा, पेशी विभाजनाचे पेशी विभाजनामुळे काय होतं तर नवीन पेशी निर्माण होतात, यामुळे शरीराची वाढ होते, पुनरुत्पत्ती होते आणि जखम भरून येणे शक्य होतं. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, शरीराची वाढ आणि पुनरुत्पत्ती करणे. पुढे पाहूया. मानवी शरीरातील कोणता अवयव शरीराचे नियंत्रण केंद्र म्हणून ओळखला जातो? पहा, मेंदू मज्जा संस्थेचा मुख्य केंद्र असून तो शरीराच्या सर्व क्रिया नियंत्रित करतो, म्हणून शरीराचा नियंत्रण केंद्र म्हणून ओळखला जातो. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, मेंदू. पुढे पाहूया.
ग्लुकोजच्या एका रेणूमध्ये सी एच आणि ओ चे अनुक्रमे किती रेणू रेणू असतात? ओके, सी एच ओ चे किती रेणू असतात हे आपल्याला सांगायचे. पहा, ग्लुकोजचे आण्विक सूत्र काय? C six H twelve O six आहे. ओके, यामध्ये सहा कार्बन असतात, बारा हायड्रोजन आणि सहा ऑक्सिजन अणू असतात. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, सिक्स ट्वेल्व सिक्स. ओके, त्यानंतर आगे बढ़ेंगे. चलो, ग्लुकोज रेणूतील अणू कोणत्या बंधाने जोडलेले असतात? ग्लुकोज रेणूतील अणू कोव्हॅलंट बंधाने जोडलेले असतात. ग्लुकोज रेणूतील अणू एकमेकांना सहसंयोजक बंध याने जोडलेले असतात, जे त्याला स्थिरता प्रदान करतात आणि यालाच काय म्हणतात? कोव्हॅलंट बंध. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, कोव्हॅलंट बंध. त्यानंतर पुढे पाहूया, रसायनशास्त्राच्या दृष्टिकोनातून एखाद्या रेणूचे ऑक्सिडीकरण म्हणजे काय? पहा, एखाद्या रेणूचे ऑक्सिडीकरण म्हणजे ऑक्सिजनचा समावेश होणे किंवा इलेक्ट्रॉन गमावणे, ज्यामुळे ऊर्जा निर्मिती होते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, ऑक्सिजन जोडणे. त्यानंतर पुढे पाहूया, पेशी स्तरावर ग्लुकोजचे ऑक्सिडीकरण कोणत्या प्रक्रियेद्वारे होते? पहा, ग्लुकोजचे ऑक्सिडीकरण कोणत्या प्रक्रियेद्वारे होते? ग्लायकोलिसिस या प्रक्रियेद्वारे होते. ओके, ग्लायकोलिसिस ही पहिली प्रक्रिया जिथे ग्लुकोज पायरुविक आम्लात विघटित होतो आणि एटीपी तयार होते. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, ग्लायकोलिसिस. त्यानंतरचा प्रश्न पहा, ग्लायकोलिसिस प्रक्रिया कोठे होते? ग्लायकोलिसिस पेशीद्रव्यात म्हणजे सायटोप्लाझममध्ये घडते, त्यामुळे मायटोकॉन्ड्रियाच्या उपस्थितीची गरज नसते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, पेशीद्रव्य सायटोप्लाझम. चलो पुढे पाहूया, ऑक्सी श्वसनाच्या प्रक्रियेत कोणता वायू आवश्यक असतो? पहा, ऑक्सी श्वसन ऑक्सी श्वसनाच्या प्रक्रियेत कोणता वायू आवश्यक असणार आहे? Simple thing, very simple thing, oxygen अंतिम इलेक्ट्रॉन स्वीकारक म्हणून कार्य करतो आणि जास्तीत जास्त एटीपी निर्मिती होतात. कशात? ऑक्सी श्वसनामध्ये. म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, ऑक्सिजन. पुढे पाहूया, विनॉक्सी श्वसनात कोणते अंतिम उत्पादन तयार होते? विनॉक्सी श्वसनात पहा, विनॉक्सी श्वसन म्हणजे काय? Anaerobic respiration. यामध्ये ऑक्सिजनचा अभाव असल्याने लॅक्टिक आम्ल किंवा इथेनॉल तयार होते. मग इथे कोणता पर्याय आहे? यामध्ये आहे पर्याय लॅक्टिक आम्ल. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, लॅक्टिक आम्ल विनॉक्सी श्वसन अनएरोबिक रेस्पिरेशन मध्ये तयार होतो. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, क्रेब चक्र कोणत्या अवयवात घडते? क्रेब चक्र पहा, क्रेब्स सायकल मायटोकॉन्ड्रियामध्ये घडते. यामध्ये A T P, N A D H two आणि F A D H two तयार होतात. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन मायटोकॉन्ड्रिया. ओके, चलो आगे बढ़ेंगे. इलेक्ट्रॉन वाहतूक शृंखला ई टी सी प्रक्रियेत मुख्यतः काय तयार होते? इलेक्ट्रॉन वाहतूक शृंखलेत पहा N A D H two आणि F A D H two मधील इलेक्ट्रॉनचा वापर तयार करून ए टी पी तयार केले जातात. काय? ए टी पी. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन ए टी पी. चलो आगे बढ़ेंगे. ए टी पी चे संपूर्ण रूप काय आहे? ए टी पी पहा, ए टी पी म्हणजे काय तर ॲडेनोसिन ट्रायफॉस्फेट, जो पेशीतील ऊर्जा साठवणारा आणि वाहून नेणारा रेणू आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक ॲडेनोसिन ट्रायफॉस्फेट. आगे बढ़े चलो. ग्लायकोलायसिस प्रक्रियेच्या शोधात कोणत्या शास्त्रज्ञांचा महत्त्वाचा सहभाग होता? ग्लायकोलायसिस प्रक्रियेचा शोध एमडेन, मेयरहॉफ आणि पार्नास यांनी लावला, म्हणून याला ई एम पी पाथवे असे म्हणतात. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक गुस्ताव एमडेन, ऑटो मेयरहॉफ आणि जेकब पार्नास. ओके, म्हणूनच याला E M P Embden Meyerhof Parnas pathway असे म्हणतात. पुढे पाहूया, क्रेब चक्र या अभिक्रियेचा शोध कोणी लावला? क्रेब चक्र या अभिक्रियेचा शोध सर हेन्स क्रेब यांनी एकोणीसशे सदतीस मध्ये ट्रायकोब्रोक्झिलिक आम्ल चक्र म्हणजे टी सी ए सायकल शोधली, म्हणून याला क्रेब चक्र असे नाव दिले गेले. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक सर हेन्स क्रेब. पुढे पाहूया, सर हेन्स क्रेब यांना नोबेल पारितोषिक कोणत्या वर्षी मिळाले? ओके, नोबेल पारितोषिक कोणत्या वर्षी मिळाले सर हेन्स क्रेब यांना? तर ते एकोणीसशे त्रेपन्न मध्ये. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन एकोणीसशे त्रेपन्न. पुढे पाहूया, खालीलपैकी कोणते जीव ऑक्सिजनच्या अनुपस्थितीत ही ऊर्जा मिळवू शकतात? ओके, ऑक्सिजनच्या काही जीवाणू ऑक्सिजन शिवाय राहू शकतात. ओके, आणि विनॉक्सी शोषण करतात. बीजांकुरणाच्या वेळी ऑक्सिजन नसला तरी बीजे ही प्रक्रिया करतात आणि त्यामध्ये काय असतात? जीवाणू आणि काही वनस्पती. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन जीवाणू आणि काही वनस्पती. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, विनॉक्सी श्वसन प्रक्रियेत ग्लुकोजचे अंतिम उत्पादन काय असते? विनॉक्सी श्वसन प्रक्रियेत पहा, विनॉक्सी श्वसन प्रक्रियेत ग्लुकोजचे अपूर्ण विघटन होते आणि पायरुविक आम्लाचे रूपांतर लॅक्टिक आम्ल किंवा अल्कोहोलमध्ये होते. ओके, म्हणूनच आपण पाहिलंय, मागेच हा प्रश्न पाहिलाय, हा प्रश्न आपण वेगळ्या पद्धतीने इथे घेतला. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, लॅक्टिक आम्ल किंवा अल्कोहोल. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, माणसाच्या शरीरातील स्नायू मांसपेशी कोणत्या परिस्थितीत विनॉक्सी श्वसन करतात? पहा, जेव्हा आपण तीव्र व्यायाम करतो तेव्हा ऑक्सिजनचा पुरवठा अपुरा पडतो आणि स्नायूंमध्ये विनॉक्सी श्वसन होते, ज्यामुळे लॅक्टिक आम्ल तयार होऊन थकवा जाणवतो. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, तीव्र व्यायाम करताना. आगे बढ़ेंगे, चलो. खालीलपैकी कोणत्या प्रक्रियेला किण्वन फर्मेंटेशन म्हणतात? पहा, किण्वन फर्मेंटेशन ही एक प्रकारची विनॉक्सी श्वसन प्रक्रिया आहे ज्यात पायरुविक आम्लाचे अल्कोहोल किंवा कार्बनी आम्लात रूपांतर होते. ओके, मग योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, ग्लुकोज विघटनातून तयार झालेल्या पायरुविक आम्लाचे अल्कोहोल किंवा कार्बनी आम्लात रूपांतर होणे. ओके, चलो आगे बढ़ेंगे. कोणत्या सूक्ष्मजीवामध्ये अल्कोहोलिक किण्वन होते? पहा, यीस्ट सॅक्रोमायसेस या सूक्ष्मजीवामध्ये अल्कोहोलिक किण्वन होते आणि अल्कोहोल तयार होतो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, यीस्ट बुरशीसारखे सूक्ष्मजीव. पुढे पाहूया. बीजे जमिनीत पाण्याखाली असताना कोणती ऊर्जा निर्माण प्रक्रिया होत करतात? पहा, जर बीजे पाण्याखाली असतील आणि ऑक्सिजनचा पुरवठा कमी असेल तर ती विनॉक्सी श्वसनाद्वारे ऊर्जा निर्माण करतात. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, विनॉक्सी श्वसन. पुढे पाहूया. ऑक्सिजनच्या अनुपस्थितीत जीवाणू कोणत्या प्रकारचे श्वसन प्रक्रिया करतात? पहा, काही जीवाणू ऑक्सिजन शिवाय जिवंत राहू शकतात आणि विनॉक्सी श्वसनाद्वारे ऊर्जा निर्माण करू शकतात. मग अनुपस्थितीत काय होतं तर विनॉक्सी श्वसन होतं. आपण पाहिलंय. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, विनॉक्सी श्वसन. पुढे पाहूया. शरीरात अतिरिक्त कर्बोदक पदार्थ कोणत्या स्वरूपात साठवले जातात? पहा, शरीरात अतिरिक्त कर्बोदक पदार्थ म्हणजे गरजेपेक्षा जास्त कर्बोदक पदार्थ यकृत आणि स्नायूंमध्ये ग्लायकोजनच्या स्वरूपात साठवले जातात. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, ग्लायकोजन. पुढे पाहूया. प्रथिने कोणत्या रेणूंपासून बनलेली असतात? पहा, प्रथिने अमिनो आम्लांचे अनेक रेणू एकमेकांना जोडले गेलेले असतात आणि त्यापासून ते बनलेले असतात. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, अमिनो आम्ले. पुढे पाहूया.
फर्स्ट क्लास प्रथिने कोणत्या स्रोतामधून मिळतात? पहा, प्राणीज पदार्थांतून मिळणाऱ्या प्रथिनांना फर्स्ट क्लास प्रथिने म्हणतात, कारण त्यात आवश्यक अमिनो आम्ले भरपूर प्रमाणात असतात. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, प्राणीज पदार्थ. समोरचा प्रश्न, स्निग्ध पदार्थांचे पचन झाल्यानंतर कोणते घटक तयार होतात? पहा, स्निग्ध पदार्थांचे पचन झाल्यानंतर ते मेदाम्ले आणि अल्कोहोलमध्ये रूपांतरित होतात, जे शरीरातील ऊर्जा निर्मितीसाठी आणि इतर कार्यांसाठी वापरले जातात. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, मेदाम्ले आणि अल्कोहोल. पुढे पाहूया, फॉस्फोलिपिड मुख्यतः कोणत्या गोष्टीच्या निर्मितीसाठी महत्वाचे असते? पहा, फॉस्फोलिपिड हे पेशींच्या प्रद्रव्य पटलाचा महत्वाचा घटक आहे आणि ते मेदाम्लांपासून तयार होतात. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, पेशींचे प्रद्रव्य पटल. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, हा देखील अति महत्वाचा प्रश्न आहे, बऱ्याच वेळा परीक्षेमध्ये विचारलेला आहे. या आधी मी तुम्हाला याबद्दल माहिती सांगितलेली आहे, फक्त हा प्रश्न पाहूया. स्निग्ध पदार्थांपासून प्रति ग्रॅम किती ऊर्जा मिळते? तर स्निग्ध पदार्थांपासून शरीराला प्रति ग्रॅम नऊ के सी एल इतकी ऊर्जा मिळते, जी कर्बोदक पदार्थ आणि प्रथिनांपेक्षा जास्त असते. बरोबर, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, नऊ के सी एल. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, ऊर्जा निर्मितीसाठी प्रथिने कोणत्या परिस्थितीत वापरली जातात? पहा, ऊर्जा निर्मितीसाठी जर आहारात कर्बोदके पदार्थांची कमतरता असेल तर शरीर प्रथिनांचा वापर ऊर्जा मिळवण्यासाठी करतं. ओके, कधी आहारात कर्बोदकांची कर्बोदक पदार्थांची कमतरता असेल तर. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, अन्नात पुरेसे कर्बोदक पदार्थ उपलब्ध नसल्यास. पुढे पाहूया, शरीरात गरजेपेक्षा जास्त प्रथिने सेवन केल्यास काय होते? पहा, शरीर गरजेपेक्षा जास्त प्रथिन साठवून ठेवू शकत नाही मित्रांनो, त्यामुळे त्यांचं विघटन होऊन अमोनिया निर्माण होतो आणि जो शरीराबाहेर टाकला जातो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, त्यांचे विघटन होऊन अमोनिया तयार होतो. ओके, पुढे पाहूया, रुबिस्को हे कोणत्या प्रक्रियेशी संबंधित आहे? रुबिस्को पहा, ribulose one five biphosphate carboxylase आणि ऑक्सिजेनेसिस हे रुबुलोजचं फुल फॉर्म आहे. ओके, आणि हे वनस्पतींमधील प्रकाश संश्लेषण प्रक्रियेत महत्वाची भूमिका बजावणारे विकर आहे. ओके, मग काय योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, प्रकाश संश्लेषण. पुढे पाहूया, शरीरात चरबी कशाच्या स्वरूपात साठवली जाते? पहा, शरीरात गरजेपेक्षा जास्त स्निग्ध पदार्थांचे सेवन झाल्यास ते चरबीयुक्त संयोजी ऊतींमध्ये साठवले जातात आणि भविष्यातील ऊर्जा स्रोत म्हणून वापरले जातात. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, चरबीयुक्त संयोजी ऊती. पुढे पाहूया, तोंड येण्याचे मुख्य कारण कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होते? ओके, पहा, रायबोफ्लाविनच्या कमतरतेमुळे तोंड येतं, ज्याला स्टोमायटायसिस आणि ओठांना भेगा पडणे यासारखी लक्षणे दिसतात. कशामुळे? जीवनसत्व बी टू रायबोफ्लेविन. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, जीवनसत्व बी टू रायबोफ्लेविन. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, रातांधळेपणा नाईट ब्लाइंडनेस कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? पहा, तर जीवनसत्व ए डोळ्यांच्या आरोग्यासाठी महत्वाचे असून त्याच्या कमतरतेमुळे रात्रीच्या वेळी दिसण्यास अडचण येते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, जीवनसत्व अ. पुढे पाहूया, कोणते जीवनसत्व हाडांच्या मजबूतीसाठी आवश्यक आहे? पहा, हाडांच्या मजबूतीसाठी जीवनसत्व ड कॅल्शियम आणि फॉस्फरसचे शोषण करण्यास मदत करते आणि हे हाडांच्या मजबूतीसाठी आवश्यक असतं. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, जीवनसत्व डी. समोरचा प्रश्न, N A D H two आणि F A D H two तयार होण्यासाठी कोणती जीवनसत्वे आवश्यक असतात? पहा, F A D H two तयार करण्यासाठी रायबोफ्लेविन आणि N A D H two तयार करण्यासाठी निकोटिनामाइड बी टू आवश्यक असतं, बी थ्री आवश्यक असतं. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, जीवनसत्व बी टू आणि बी थ्री. ओके, पुढे पाहूया, शरीरात पाण्याची टक्केवारी साधारणतः किती टक्के असते? पहा, शरीरात पाण्याची टक्केवारी साधारणतः पासष्ट ते सत्तर टक्के. ओके, शरीरातील पासष्ट ते सत्तर टक्के वजन पाण्याचे असते आणि रक्ताच्या द्रव भागात नव्वद टक्के पाणी असतं, हे लक्षात ठेवा. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, पासष्ट ते सत्तर टक्के. समोरचा प्रश्न, उन्हाळ्यात अधिक घाम आल्यामुळे कोणते द्रव्य शरीरातून बाहेर टाकले जाते? पहा, घामामुळे शरीरातून सोडियम, पोटॅशियम आणि क्लोराईड सारखे इलेक्ट्रोलाइट्स बाहेर टाकले जातात. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, क्षार इलेक्ट्रोलाइट्स. पुढे पाहूया, शरीरातील जास्त प्रमाणात जुलाब झाल्यास डॉक्टर कोणते द्रावण प्यायला सांगतात? पहा, जुलाबामुळे शरीरातील पाण्याची आणि इलेक्ट्रोलाइटची कमतरता भरून काढण्यासाठी ओ आर एस दिले जातं. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, O R S oral rehydration solution. पुढे पाहूया, शरीरात झालेल्या जखमेच्या पुनरुत्पत्तीमध्ये कोणत्या प्रकारचे पेशी विभाजन होते? पहा, शरीरातील झीज भरून काढण्यासाठी आणि नवीन पेशी निर्माण करण्यासाठी सूत्री विभाजन होते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, सूत्री विभाजन, मिटॉसिस. समोरचा प्रश्न, कोणत्या पेशी विभाजनाद्वारे लैंगिक जननाच्या पेशी गॅमेट्स तयार होतात? पहा, लैंगिक जननाच्या पेशी म्हणजे अर्धगुणसूत्री विभाजनाद्वारे जनन पेशी तयार होतात, जसे की शुक्राणू आणि अंडाणू. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, अर्धगुणसूत्री विभाजन. पुढे पाहूया, एका सजीवापासून त्याच प्रजातीचा दुसरा सजीव निर्माण होण्यासाठी कोणत्या प्रक्रियेची आवश्यकता असते? तर पहा, पेशी विभाजनामुळे नवीन पेशी तयार होतात, ज्यामुळे सजीवांची वाढ आणि प्रजनन होते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, पेशी विभाजन. ओके, तर पहा मित्रांनो, आतापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे आणि त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. ओके, तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, संतुलित आहाराचे शरीरासाठी काय महत्त्व आहे? चार पर्याय आहेत, चार पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. समोरचा प्रश्न पाहूया, रसायनशास्त्राच्या दृष्टिकोनातून एखाद्या रेणूचे ऑक्सिडीकरण म्हणजे काय? चार पर्याय आहेत, चार पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. पाहिलेला प्रश्न आहे, विश्लेषण केलेलं आहे. ओके, समोरचा प्रश्न, कोणत्या सूक्ष्मजीवामध्ये अल्कोहोलिक किण्वन होते? ओके, अल्कोहोलिक किण्वन कोणत्या सूक्ष्मजीवामध्ये होते? या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. ओके, त्यानंतरचा प्रश्न तुमच्यासाठी, उन्हाळ्यात अधिक घाम आल्यामुळे कोणते द्रव्य शरीरातून बाहेर टाकले जाते? चार पर्याय आहेत, चार पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. ओके, हा देखील प्रश्न आपण पाहिलेला आहे, डिटेल विश्लेषण आपण यावर केलेलं आहे. ओके, तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण दहावी विज्ञान भाग दोन धडा दोन सजीवांतील वर्गीकरण भाग एक या धड्यावर महत्त्वाचे प्रश्न पाहिलेले आहेत आणि त्या प्रश्नांवर आपण डिटेल अनालिसिस केलेलं आहे आणि या धड्यातील सर्व महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांच्या सोप्या व परीक्षाभिमुख उत्तरांवर आपण चर्चा केलेली आहे, ज्याचा तुम्हाला येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी फायदा होणार आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.